नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. शिक्षक भरती संदर्भात अल्पसंख्याक शाळा व दुसरी एक शाळा अशा मिळून एकूण दोन जाहिराती आपण पाहणार आहोत. अशाच नवीन नवीन जाहिराती पाहण्यासाठी चॅनलसोबत जोडून राहा व चॅनलला लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब करा. चला तर पहिली जाहिरात पाहू. पाहिजेत नागोरी मुस्लिम मिसगर जमाअत ट्रस्ट संचलित अहमदनगर उर्दू प्रायमरी स्कूल, अहिल्यानगर या अनुदानित शाळेत सेवानिवृत्तीने रिक्त झालेल्या खालील शिक्षणसेवक पदासाठी शैक्षणिक पात्रताधारक उमेदवारांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. या संस्थेत एकूण तीन पदे आहेत, ज्याची पात्रता, पदाचे नाव हे शिक्षणसेवक असून शैक्षणिक पात्रता ही HSC D.Ed ही लागणार आहे. म्हणजेच हे तिन्ही पदे हे प्राथमिक विभागाचे आहेत. यासोबतच सर्वसाधारण अटी दिलेल्या आहेत. 1 नंबर, सदर संस्था ही अल्पसंख्याक दर्जा प्राप्त संस्था असून संस्थेत आरक्षण धोरण लागू होत नाही. म्हणजेच कोणत्याही कास्टचा माणूस येथे घेता येतो, आरक्षणाची कसलीच अट नाही. नंबर 2, भारतीय घटनेच्या कलम 30(1) नुसार प्राप्त असलेले अधिकार व माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय यांनी वेळोवेळी दिलेल्या आदेशानुसार आणि शासन निर्णय क्रमांक, जो काही शासनाचा निर्णय क्रमांक आहे त्यानुसार दिनांक 13 जुलै 2016 अन्वये जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. नंबर 3, वरील पदासाठी महाराष्ट्र खाजगी शाळातील सेवक सेवा शर्ती अधिनियम 1977 व नियमावली 1981 मधील तरतुदी लागू राहतील. नंबर 4, सदर अल्पसंख्याक संस्था असल्याने शिक्षक पदासाठी शिक्षक पात्रता परीक्षा TET या बाबत माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय यांनी वेळोवेळी दिलेले आदेश लागू राहतील. नंबर 5, अर्जासोबत शैक्षणिक अर्हतेबाबतची गुणपत्रिके व प्रमाणपत्र आणि कागदपत्रांच्या साक्षांकित केलेल्या छायांकित प्रती जोडाव्यात, म्हणजे झेरॉक्स जोडायचे आहेत. नंबर 6, उमेदवारांची लेखी परीक्षा घेऊन मुलाखतीसाठी पात्र उमेदवार निवडण्यात येतील. नंबर 7, शासनाचे नियमाप्रमाणे वेतन व भत्ते मिळतील. तसेच शासनाचे वेळोवेळी येणारे आदेश बंधनकारक राहतील. नंबर 8, शासनाने वेळोवेळी शासन निर्णयाद्वारे विहित केली जाणारी वयोमर्यादा उमेदवारांना लागू राहील. नंबर 9, पात्र उमेदवारांनी, म्हणजेच वरी ज्या अटीमध्ये जे कोणी उमेदवार बसत असतील ते त्यांनी दिनांक 7/12 म्हणजेच 7 डिसेंबर 2025 रोजी लेखी परीक्षा व मुलाखतीकरिता सकाळी 10:30 वाजता, म्हणजे 10:30 वाजता आपल्या आवश्यक मूळ कागदपत्र व प्रमाणपत्रासह स्वखर्चाने खालील पत्त्यावर उपस्थित राहावे. संस्थेचा पत्ता आहे मुख्याध्यापक, अहमदनगर प्रायमरी स्कूल, 1248/49, बेलदार गल्ली, मौलाना आझाद रोड, अहिल्यानगर. जनरल सेक्रेटरी रेहान काझी, नागोरी मुस्लिम मिसगर जमाअत ट्रस्ट, अहिल्यानगर. या जाहिरातीचा आणि या तीन पदांचा अवश्य पात्र उमेदवारांनी लाभ घ्या. यासोबत आता दुसरी जाहिरात आपण पाहणार आहोत. चला तर मग दुसरी जाहिरात पाहू. पाहिजेत इकरा शिक्षण संस्था, जळगाव संचलित विविध शाळा व महाविद्यालयात खालील दर्शविल्याप्रमाणे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी पाहिजेत. एक नंबर, इकरा युनानी Medical College Hospital and Research Centre. एक त्याच्यामधलं पद क्रमांक 1, लिपिक. या पदासाठी पात्रता राहील BA, BSc, BCom, Urdu, Marathi, English typing जमली पाहिजे. पदसंख्या ही एक आहे. दोन नंबर जे सेंटर आहे इकरा उर्दू High School and Junior College, Salar Nagar, Jalgaon. या कॉलेजमध्ये खालील पदे रिक्त आहेत. एक नंबर, MA B.Ed उर्दूमधून झालेलं पाहिजे. याचं एक पद आहे. पद क्रमांक 2, BA B.Ed English, पदसंख्या एक. पद क्रमांक 3, BSc B.Ed, एकूण पदसंख्या ही दोन आहे. पद क्रमांक 4, लिपिक. याची पात्रता BA, BSc, BCom, Urdu, Marathi, English typing जमली पाहिजे. याची पदसंख्या एक आहे. पद क्रमांक 5, शिपायाचं पद आहे. याची पात्रता HSC pass असणे गरजेचे आहे. पदसंख्या एक आहे. आता खाली कायम विनाअनुदानित तत्वावर इकरा BM Jain Primary and Pre Primary School, Pratapnagar, Jalgaon या शाळेमध्ये एक जागा आहे. HSC Montessori D.Ed या शैक्षणिक पात्रतेचं एक पद आहे. त्यासोबत नंबर 4, इकरा HJ theme College of Arts and Science, Jalgaon याच्यामध्ये लिपिक पदाची एक जागा आहे. त्याची शैक्षणिक पात्रता M.Com Urdu, Marathi, English typing असणे गरजेचे आहे. त्याचे एक पद आहे. अशा वेगवेगळ्या शाळांमध्ये ही पदे होती. टीप क्रमांक 1, गरजू उमेदवारांनी अर्ज व शैक्षणिक पात्रतेच्या मूळ प्रतीसह मुलाखतीस स्वखर्चाने दिनांक 9/12/2025 मंगळवार रोजी ठीक सकाळी 11 वाजता इकरा एच HJ theme college, Mehrun, Jalgaon येथे वेळेवर उपस्थित राहावे. नंबर 2, वरील सर्व पदे संस्था स्तरावर मानधन तत्वावर भरण्यात येतील. अध्यक्ष अ करीम सालार, सचिव अजाज अहमद मलिक, सचिव अ रशीद शेख अमीर. अशा प्रकारे ही जाहिरात होती. गरजूंपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून या दोन्ही जाहिरातीमध्ये वेगवेगळे जी पदं आहेत त्या पात्रतेनुसार असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला या जाहिरातीचा नक्कीच फायदा होईल. नक्कीच व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलसोबत जोडून राहा.